आणि याबद्दलची माहिती सोशल मीडियाच्या अंतर्गत डोनाल्ड ट्रम्प यांनी केली. त्यानंतर आलेली ही महत्त्वाची बातमी, दुपारी 3:30 वाजता 12 मे रोजी आता दोन्ही डीजीएमओ मध्ये आता पुन्हा चर्चा होणार आहे आणि गेल्या 48 तासापासून दोन्ही देशांशी चर्चा सुरू आहे. मोदी आणि शरीफ यांच्याशी देखील आता चर्चा असल्याचं समोर आलेलं आहे. मात्र आता अजित डोवाल जे आहेत ते देखील पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीला गेले आहेत. त्यांच्यामध्ये काय पद्धतीची चर्चा होईल, यानंतर पुढचा टप्पा काय असेल, पुढची रणनीती काय असेल, हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कारण ऑपरेशन सिंदूर सुरू झालं, पहलगामचा हल्ला झाला, त्यानंतर सुरू झालेलं ऑपरेशन सिंदूर, भारतीय लष्कराची महत्त्वपूर्ण आणि यशस्वी कामगिरी, त्यानंतर भारत पाक युद्ध ज्याच्यामध्ये पाकिस्तानच्या प्रत्येक हल्ल्याला भारतीय लष्कराने दिलेलं प्रत्युत्तर असेल आणि या सगळ्यात आता झालेलं शस्त्रसंधीवर एकमत. आज संध्याकाळी 5 वाजल्यापासून शस्त्रसंधी लागू होणार आहे. दुपारी 3:30 वाजता पाक डीजीएमओचा भारताला फोन आलेला आहे. 12 मे रोजी दोन्ही डीजीएमओ मध्ये पुन्हा चर्चा होणार आहे. भारत पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधीवर एकमत झाल्याची अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते आहे.
परराष्ट्र सचिवांनी कशा स्वरूपाचं वक्तव्य केलंय आपण पुन्हा एकदा ऐकूयात.
Of Pakistan called the Director General of Military Operations of India at 15:35 hours earlier this afternoon. It was agreed between them that both sides would stop all firing and military action on land and in the air and sea with effect from 1700 hours Indian Standard Time today. Instructions have been given on both sides to give effect to this understanding. The Directors General of Military Operations will talk again on the 12th of May at 1200 hours.
तर आज संध्याकाळी 5 वाजल्यापासून शस्त्रसंधी लागू झालेली आहे.
आज संध्याकाळी 5 वाजल्यापासून शस्त्रसंधी लागू झालेली आहे. 12 तारखेला दुपारी डीजीएमओ पाकिस्तान आणि भारत या दोन्हीही देशांचे प्रमुख जे आहेत ते एकत्रित चर्चा करताना आपल्याला पाहायला मिळतील. अधिकारिक पातळीवर ही मुख्यतः चर्चा होईल आणि त्यात अटी शर्ती निश्चित होतील की भारत आणि पाकिस्तान या युद्धजन्य परिस्थितीमध्ये जो युद्धविराम दोघंही मान्य करतायत त्याच्या अटी शर्ती काय आहेत आणि कशा स्वरूपात दोघंही देश येत्या काळामध्ये दहशतवाद विरोधी कारवाईला सामोरं जाणार आहेत हे निश्चित होताना पाहायला मिळेल. आणि त्या दृष्टीने भारतात या अटी शर्तींमध्ये भारताला अपर हँड किंवा जास्त यशस्वी तडजोड ही भारताच्या हाती येते का हे पाहणं अत्यंत महत्त्वपूर्ण असेल. आणि त्यासाठी म्हणून 12 तारीख 12 मे अत्यंत महत्त्वपूर्ण दिवस भारत आणि पाकिस्तानसाठी. आज सायंकाळी 5 वाजल्यापासून भारत आणि पाकिस्तान या दोघांमध्ये शस्त्रसंधी लागू झालेली आहे. मात्र प्रश्न एकच, अमेरिकेनं ही घोषणा शस्त्रसंधीची घोषणा किंवा युद्धबंदीची घोषणा ही अमेरिकेच्या माध्यमातून का करण्यात आली? भारत आणि पाकिस्तान या संदर्भात घोषणा करू शकले असते. अमेरिकेची मध्यस्थता ही दोन्हीही देशांनी का स्वीकारली? कारण आत्तापर्यंत भारताची भूमिका ही स्पष्ट होती की दोन्हीही देशांमधल्या प्रत्येक प्रश्नामध्ये द्विपक्षीय चर्चा होईल, तिसऱ्या पक्षाला स्वीकारला जाणार नाही. मग अमेरिकेची मध्यस्थता ही या ठिकाणी का स्वीकारली गेली, हा अत्यंत महत्त्वपूर्ण प्रश्न. आणि पाकिस्तान जे चीनच्या हातचं भावलं झालेलं आहे, त्यानं अखेरीस पुन्हा एकदा अमेरिकेच्या दबावाला पाकिस्तान बळी पडतंय का, अशाही स्वरूपाचे चित्र जे आहे ते पाहायला मिळतंय. पाकिस्तान आपल्या गुडघ्यावर आलं होतं. पाकिस्तानजवळ आर्थिक पातळीवर अत्यंत चणचण होती, भिकेला लागेल पाकिस्तान अशा स्वरूपाची परिस्थिती होती. अशा परिस्थितीमध्ये पेट्रोल पंप बंद ठेवण्यात आले होते आणि पेट्रोल पंप बंद ठेवून आपला जास्तीत जास्त एनर्जी किंवा जास्तीत जास्त पेट्रोल वाचवून ते युद्धाला कसं वापरता येईल हा प्रयत्न होता. आणि या परिस्थितीमध्ये आता अखेरीस आज सकाळपासूनच पाकिस्ताननं आपण चर्चेला तयार आहोत अशा स्वरूपाचं सुतोवाच करायला सुरुवात केलेली होती. अखेरीस याची परिणती संध्याकाळ होतोपर्यंत येताना पाहायला मिळाली ती युद्धविरामाच्या रूपानं. आणि दोन्हीही देशांनी, पाकिस्तान आणि भारत या दोन्हीही देशांनी अखेरीस युद्धविराम मान्य केलेला आहे. आणि त्यातून आता आज सायंकाळी 5 वाजल्यापासून दोन्ही देशांमध्ये जमीन, हवा आणि पाणी म्हणजे समुद्र या तिन्ही पातळींवर कोणत्याही स्वरूपाची मिलिटरी ॲक्शन किंवा सैनिक कारवाई ही केली जाणार नाही असं दोघेही देशांकडून स्पष्ट करण्यात आलं आहे.